मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी. गर्दीने गजबजलेल्या या शहराच्या मनाचा ठाव घेणं कठीणच, कारण ही मुंबई दिवसेंदिवस जेवढी डेव्हलप होत आहे तेवढीच ही आपल्या जुन्या रूढी आणि परंपरांकडे आकर्षित होताना दिसते. आकाशाला गवसणी घालणाऱ्या गगनचुंबी इमारतींच्या गर्दीत मुंबई शहराच्या हृदयात अजूनही भारतीय खेड्यांची ओढ पाहायला मिळते. स्वप्नांनी भरलेलं हे शहर परंपरांच्या मुळांशी जोडलेलं आहे. रॅप बीटवर दिवसभर नाचणारं हे शहर शेवटी कुठल्या तरी लोकल ट्रेनमधल्या भजनाच्या सुरातच येऊन स्थिरावतं.
गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
याचं कारण म्हणजे या शहरात पाय पसरून असलेला कोकणी माणूस. कोकण, कोकणाबद्दल तर आता सर्वांनाच आकर्षण वाटू लागलंय. कोकण म्हणजे निसर्ग, रूढी, परंपरा, गणपती, शिमगा आणि बरंच काही. पण आता कोकणाला पण शहरीकरणाचे डोहाळे लागलेत असं म्हणावं लागेल. कामधंद्याच्या निमित्तानं कोकणी माणूस कधीच शहरी झालाय. मुलांचं कमवायचं वय झालं की कोकणातील मुलं मुंबई पुण्यासारख्या शहरात येतात, शहरी होतात, पण कोकणची ओढ त्यांच्या मनात कायमच असते. गणपती शिमगा आला की कोकणी माणूस कोकणात परतल्याशिवाय राहत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे येथील लोककला. शिमगा आला की सगळ्या कोकणकरांचे पाय नमनाच्या तालावर नाचायला लागतात.
राजापूर कणकवलीला दशावतार प्रसिद्ध आहे, तेवढीच रत्नागिरी आणि महाड जिल्ह्यात नमन ही लोककला प्रसिद्ध. गणगवळण, वगनाट्य, नाचगाणी अशा अनेक पैलूंची मेजवानी देणारं नमन. कोकणातील जागेबरोबरच कोकणातील लोककला सुद्धा लोप पावत चाललेत आणि हा लोककलांचा विपुल असा खजिना वाचवण्यासाठी कोकणी माणूस आता पुढे येतोय. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील गोळवली गावातील हौशी कलाकार नमन मंडळ हा ग्रुप. खरं तर ह्या गावात 12 वाड्या आणि प्रत्येक वाडीचं स्वतंत्र असं नमन होतं, पण कालांतराने एक एक करून सर्व वाडीतील नमन लोककला प्रकार बंद पडू लागला आणि ह्या कलेवर प्रेम असणाऱ्या कलाकारांनी एकत्र येऊन तयार झाला तो हा हौशी कलाकार नमन मंडळ ग्रुप.
मी दीपक चव्हाण, गाव गोळवली. आपल्या गोळवलीमध्ये सगळ्या वाड्याने एकत्र मिळून हा आपण कार्यक्रम केलेला आहे. गावामाझा एक वारसा आहे, तो म्हणजे आपल्या गोळवलीमध्ये चांगल्या प्रकारे नमन कलेमध्ये चांगले कलाकार घडतायत आणि यापूर्वी घडलेले आहेत. पण आम्ही सगळे एकत्र तरुण येऊन फक्त आमच्यामध्ये नमनाचे प्रमुख आमचे मनोहरजी किंजळकर असतील, संतोषजी पाष्टे असतील, विष्णू इंगळे, मी स्वतः दीपक चव्हाण, विजय दुदम, आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम एक गावाचा एकत्र बऱ्याच जवळजवळ 15 ते 16 वाड्या आहेत, एकत्र मिळून हा कार्यक्रम केलेला आहे.
आता मुंबईला लोक सगळी नोकरीनिमित्त, आता तर ही कला जोपासणं तितकीच महत्वाची आहे, परंतु करणं महत्वाची नाही आहे, कारण आत्ताच्या ह्याच्यातून ती परवडण्यासारखी नाही आहे. कारण गावाला आता लोक काय जास्त स्वरूपात गावाला म्हणजे व्यवसाय धंदा वगैरे सगळं कमी आहे, शेती लोक कमी करायला लागली, त्याच्यामध्ये सगळ्या मुलांना आपला संसार म्हण किंवा काय त्याच्यासाठी मुंबईलाच जावं लागतं, कारण उद्योगधंदे जास्त मुंबईला आहेत, नोकऱ्या मुंबईला आहेत. मग तरी कला साधारण असं आम्हाला जाणवलं की ती लोप पावत चालली आहे, म्हणून आम्ही 12 वाड्यातील एक गोळवली गावातील असे कलाकार शोधून शोधून काढले. म्हणजे चांगल्या हाडाचे कलाकार आहेत, जे प्रत्यक्षात ज्यांना प्रत्यक्षात ते काम करायची इच्छा आहे, ज्यांना प्रत्यक्षात लोकांसमोर कला दाखवायची इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांना आम्ही एकत्र येऊन ही एक संकल्पना आम्ही राबवलेली.
लग्न असो किंवा शिमगा, सार्वजनिक कोणतीही पूजा असो, मनोरंजनासाठी नमन असतंच. साधारण संध्याकाळी ही मंडळी आपल्याकडे येतात आणि आल्याबरोबर त्यांची लगबग चालू होते. कोणी पडदे बांधतं, कोणी लाईट साऊंड चेक करत असतं, तर कोणी नमनात दाखल होणारे देखावे तयार करत असतं. संध्याकाळी लवकर जेवून ही मंडळी मेकअप करायला लागतात. सुरुवातीला खेळांचा साज चढतो आणि श्री रंगदेवता, गावदेवी आई चंडिका, आई पडळकरीण आणि रसिकांना मानाचा मुजरा करून नमनाला सुरुवात होते.
खेळ झाले की उत्कृष्ट देखाव्यासहित गण दाखवला जातो. मग येतात गवळणी आणि सगळ्यांना हसवणारी मावशी.
मावशी, आता माझं कॅरेक्टर मावशी म्हणजे मावशी कसं आहे, नाव ऐकूनच लोक घाबरतात.
मावशीला नाव घेण्यासाठी बक्षीस येतं आणि मावशी नाव घेते.
नाव आता मेन म्हणजे आता काय काय ठिकाणी नावं कमी येतात, काय काय ठिकाणी येत पण नाही, आणि काय काय ठिकाणी अशी येतात ना की 50+ नाव होतात. हा, मग ती नावं म्हणजे कसं ऍडजस्ट करणं, म्हणजे कसं आहे, नाव घेण्याची पद्धत आहे.
दर कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी आणि वाटीत तूप, तुपासारखं राजेश रावांचं रूप.
आता मला जवळजवळ 2-3 वर्ष झाली मावशीमध्ये. तर आता लोक काय बघतात, लास्ट लास्ट एंड काय आहे, बरोबर ना? मग तो फक्त मेन जुळला ना की नावं झाली, ते ज्याला जमलं त्याने खरा मावशीचा रोल केला असं होतं.
कंसाच्या दरबारी जाणाऱ्या गवळणींना अडवायला एंट्री होते श्रीकृष्ण भगवानांची. श्रीकृष्ण भगवान गवळणींना अडवण्याची जबाबदारी पेंद्या सुदामावर सोपवतात. पेंद्या सुदामा आपल्या जोडीला मित्राला म्हणजेच वाकड्याला हाक मारतात. तसा हा वाकड्या दिसायला विचित्र, पण तो आपल्या गायीसोबत एंट्री घेतो आणि सगळ्यांच्या पोटात हसून हसून गोळा येतो. वाकड्याची गाय सुद्धा प्रेक्षकांचं खूप मनोरंजन करते. पेंद्या सुदामा आणि वाकड्या श्रीकृष्ण देवांची ओळख सांगतात आणि गवळणींना अडवतात. गवळणी श्रीकृष्ण देवांना शरण येतात. श्रीकृष्ण देव राधा सोडून बाकीच्यांना माफ करतात. राधेला मात्र त्यांची मनधरणी करावी लागते. श्रीकृष्ण आणि राधा यांचं प्रेमनृत्य सगळ्यांनाच भुरळ पाडतं. गवळणी आल्या नाहीत हे बघून कंस रागावतो आणि श्रीकृष्ण आणि कंस यांच्यात तुंबळ युद्ध होतं. कंसाचा वध होतो. इथेच हे नमन संपत नाही, तर प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी एक ऐतिहासिक कथानक म्हणजे वग दाखवला जातो. नमन या कलाप्रकाराची कथा कितीही साधी सोपी असली तरी लोकांना भुरळ घालतात ते म्हणजे कलेतील देखावे. वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे आणि निसर्गाचे प्रतिबिंब दर्शवणारे चित्र इतकंच नव्हे तर सकाळच्या निसर्गाचं वर्णन करताना कोंबडे, मोर, गाय असे विविध प्राणी पक्षी नमनामध्ये दाखवले जातात. आणि हे कुठल्याही मार्केटमध्ये रेडीमेड मिळत नाही, तर ते स्वतःच्या हाताने तयार केले जातात.
तर हे बनवायला ॲक्च्युली लोक वापरतात पहिल्यापासून, म्हणजे या 8-10 वर्षापासून. आम्ही पण आमचा नमन आता आहे त्याच्यामध्ये पण आम्ही तो दुसऱ्यांचा आणायचो. तर त्यांनी बनवलेलं चित्र मला कोंबडा वाटायचा नाही, पण मला असं वाटायचं यांच्यापेक्षा मी चांगला बनवू शकतो, तर का नाही प्रयत्न करावा. तर पहिल्या सुरुवातीला आम्ही नमन आमचं चालू केलं तेव्हा आम्ही बनवला होता एक कोंबडा. पहिलं जेव्हा आम्ही बनवलं तेव्हा एवढं काय मॉडिफाय नव्हतं ते.
एकदम सिंपल बनवलं होतं. नंतर मग जशा ऑर्डर यायला लागल्या लोकांच्या, तशा रोज मला वाटायचं की नाही, हे पहिल्या टायमाला बरोबर नाही झालं, हे असं केलं तर आणखीन चांगलं होईल. अशा म्हणजे थोडा थोडा बदल करत मी, म्हणजे काय इलेक्ट्रिक वस्तू नाही त्याच्यामध्ये, सगळं हातीच हँडल करायचं आहे. जो आतमध्ये कोण घालणार आहे त्यांना हातानंच करायचं. पण ते पहिल्यापेक्षा आता थोडंसं डेव्हलप केलं त्याला, म्हणजे पहिल्यापेक्षा जरा आता इझी जातं ते सगळं हँडल करायला. शहरात लोकांना आता मोर वगैरे ना शहरात राणीच्या बागेत किंवा कुठच्या ह्याच्यामध्ये गेलात तरी ते बघायला भेटत नाही. त्यामुळे हे प्राणी जर असे भले ते ओरिजिनल नसतील पण किमान ओरिजिनलचं थोडंसं हे दाखवतात, रूप दाखवतात ते. त्याच्यामुळे लोकांना बघायला बरं वाटतं ते आणि ते आकर्षण ठरतात त्या कार्यक्रमाचं.
कुठलाही लोककलावंत हा लोकांमधूनच घडत असतो. त्याला कुठल्याही नाट्यशाळेत जाण्याची किंवा कलेचं शिक्षण घेण्याची गरज नसते. कोकणातील जागेजागेवरती असे पारंपरिक कलाकार सापडतात.
कसं आहे माहिती आहे, या कोकणामध्ये पारंपरिक कला आहे. या कोकणामध्ये अनेक लोक म्हणजे अनेक लोकांमध्ये असं आहे की कोण तमाशा करतो, कोण भारूड करतो, कोण नमन करतो, असं प्रत्येक याच्यात ती कला हे म्हणजे पूर्वीपार आहे, परंतु त्याला नावं वेगवेगळी किंवा त्याचे पार्ट वेगवेगळे आहेत. अशा स्वरूपात प्रत्येक लोक. आणि हे कोकणात एक सांस्कृतिक कला म्हणजे हाच लोकांमध्ये जो मोठा जोश आहे आणि ते लोक पारंपरिक करतात, म्हणजे पूर्वीपासून करतात ते लोक. करमणुकीचा कार्यक्रम म्हणून एक छोटासा हे करतात आणि आम्ही ते जोपासतोय. आणि आम्ही दिवसाचे काहीतरी असा नोकरी धंदा करून किंवा कोणाचा व्यवसाय शेती असेल किंवा हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा रिक्षा चालक आहेत, बरेच व्यावसायिक आहेत तसे याच्यामध्ये. तर ते सगळे आम्ही रात्रीचे सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम अगदी पोटकिरदी आम्ही करतो की लोकांच्या आम्ही आलेल्या सगळ्या लोकांच्या आम्ही एक सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली. पारंपरिक मी म्हटलं जसं वडिलोपार्जित तशी ही मी कला जवळजवळ वर्षाच्या 11 ते 12 वर्षापासून मी हे लोकांसमोर जाण्याचं धाडस केलं. त्याच्यामुळं जसे आता तू म्हटलं कंसाची भूमिका किंवा सुदामाची भूमिका असेल किंवा पहिला खेळाचा रोल असेल, ह्या सगळ्या रोल अगदी धावपळीने करतो मी. मला अवगत आहे, म्हणजे मला त्याची इच्छा आहे की प्रत्येक मी तिथे गेल्याच्या नंतर ही कला मला करावी. त्याच्यामुळे आमच्या हे कसं आम्ही कलाकार आहोत, आमच्या हे नजरेत गेलेलं आहे, कुठलीही भूमिका सांगितली तरी आम्ही ती करणार.
गाणं म्हणणारे, वाद्य वाजवणारे, अभिनय करणारे, गाणी लिहिणारे अशा अनेक उपजत कला कोकणाला परंपरेने लाभल्या आहेत. परंपरागत चालत आलेली कला ही प्रत्येक कलाकार जोपासत असतो. मात्र हौशी कलाकार नमन मंडळ नमन ही कला फक्त कलेपुरतंच मर्यादित न ठेवता त्याचं व्यावसायिक कलेमध्ये रूपांतर करतात आणि कोकणातील या कलेचे प्रयोग मुंबईत होतात.
बरं, कसं आहे माहिती आहे, कला जोपासणं म्हणजे म्हणजे आम्ही हे सगळे हौशी कलाकार म्हणून एकत्र एवढ्यासाठी आलेलो आहे. नुसती कला करून आम्ही बघितलं, पण कला करून नुसतं आता आमच्या आजोबांजोबांनी हेच केलं नाही, नुसती कला केला नाही, तिथेच विषय थांबला. आम्हाला इथे थांबायचं नाही आहे. तसं कुठेतरी प्रत्येकाचे उपजीविका म्हणजे प्रत्येकाला काहीतरी पुढे त्याच्यातून आता जरी उत्पन्न मिळालं तरी थोडं का होईना की प्रत्येकाला त्याच्यातून काहीतरी त्याच्या मनाला समाधान वाटलं पाहिजे, हे आमचं पुढे ध्येय धोरण आहे.
व्यवसायासोबतच ही कला मुंबईत आणण्याचं दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कोकणातल्या या कलेला सरकार दरबारी न्याय मिळायला हवा या भावनेने कोकणातील ही कला शहराकडे धाव घेऊ लागली.
आणि मुंबईला म्हटलं तर ह्यासाठी आम्हाला शासनाकडून काहीतरी त्या दृष्टिकोनातून शासनाने विचार केला पाहिजे, कारण अशा प्रकारचे कलाकार ग्रामीण लेवलचे जर घडत असेल तर शासनाने त्याचा जरूर विचार केला पाहिजे.
ही फक्त कोकणात कोकणवासी आणि सगळ्यांनी ही कला जोपासली आजपर्यंत, परंतु आता कुठे बघितलं तर शासन दरबारची त्याला काही नाही, म्हणजे त्याला सोर्स नाही. तर आमचं एवढी धडपड याच्यासाठी चालू आहे, आम्ही मुंबईच्या ठिकाणी वगैरे जातो एवढ्यासाठी की त्याला शासन दरबारी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्याला स्थान मिळालं पाहिजे या कलेला, ह्याच्यासाठी सुद्धा आमची जोरात धडपड चालू आहे.
पारंपरिक गाणी, पारंपरिक नृत्याचा हा आविष्कार अनुभवण्यासाठी आता कोकणात जाण्याची गरज नाही, कारण कोकणी माणसांप्रमाणेच कोकणी लोककलांना शहरीकरणाचे वेध लागलेत. जिल्हास्तरीय नमन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्यानंतर हौशी कलाकार नमन मंडळ हा ग्रुप कोकणची ही कला घेऊन मुंबईत आला. सलग 2 वर्ष मुंबईतील नाट्यगृहात हाऊसफुल प्रयोग त्यांनी करून दाखवले. आपल्या कलांना कलेचा दर्जा सरकार दरबारी मिळवायचा असेल तर लोककलेला शहरात नेण्याशिवाय पर्याय नाही, हे आता लोककलावंतांना कळलंय. त्यामुळेच कोकणी माणूस लोककलेचं शहरीकरण करू बघतोय. शहरीकरण चांगलं की वाईट हा मुद्दा आता केव्हाच लांब पडलाय. आता लवकरच नमन या लोककलेला सरकार दरबारी स्थान मिळावं आणि कोकणी माणसांप्रमाणेच कोकणी नमन सुद्धा शहरी व्हावं.